कारमधून दारू वाहतूक, L C B आणि लक्ष्मीपुरी पोलिसांची संयुक्त कारवाई, नऊ लाखापेक्षा अधिक माल जप्त. कोल्हापुरात स्थानिक गुन्हे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि लक्ष्मीपुरी पोलिसांनी संयुक्त कारवाई करत बेकायदेशीर दारूची वाहतूक करणाऱ्या दोघा इसमांना रंगेहात पकडले. या कारवाईत पोलिसांनी तब्बल नऊ लाख पंधरा हजार पाचशे पन्नास किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अवैध दारू व्यवसायावर कठोर कारवाईचे आदेश दिल्यानंतर पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार माळकर तिकटी महानगरपालिका रोडवर सप- सापळा रचून टोयोटो ग्लान्झा क्रमांक एम एच शून्य सात ए एस बावीस सदुसष्ट ही संशयित कार थांबवण्यात आली. तपासणी दरम्यान गाडीत देशी व विदेशी दारूचा मोठा साठा आढळून आला. पोलिसांनी गाडीत असलेल्या पुरुषोत्तम जयप्रकाश राणे वय चाळीस व संदेश संदीप राणे वय तेहतीस, राहणार राणेवाडी देवगड या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून त्र्याण्णव हजार तीनशे किमतीची देशी विदेशी दारू तसेच आठ लाख किमतीचे टोयोटो ग्लान्झा कार असा एकूण नऊ लाख पंधरा हजार पाचशे पन्नासचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दारू वाहतूक करण्यासाठी कोणताही परवाना नसताना बेकायदेशीररित्या दारू वाहून नेत असल्यानं त्यांच्यावर का महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्राथमिक चौकशीत आरोपींनी ही दारू लक्ष्मीपुरीतील रोहित वाईन्स मधून घेतल्याचं पोलिसांनी सांगितले. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार योगेश गोसावी, गजानन गुरव, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, वैभव पाटील, अमित सर्जे, युवराज पाटील, विशाल खराडे, शिवानंद मठपती, प्रदीप पाटील तसेच लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे अंमलदार अबिद मुल्ला, संतोष कुंभार व प्रीतम मिठारे यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.